दत्त सद्गुरु समर्थ माडगे महाराज की जय. सर्व सुहृदजन संत माझे मायबाप, तीर्थक्षेत्र बासर सरस्वती देवीजी या तीर्थक्षेत्रामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तिसरं वर्ष आहे. परमपूजनीय वंदनीय वामन भारती बापू तीर्थक्षेत्र माहुलगड माहुलगडचे पुजारी यांच्या या ठिकाणी सत्राचं आयोजन या गुरुवर्य वामन भारती बापूंनी केलेले आहे. ते हे तिसरं वर्ष आहे. तरी या सर्व या नगरीमध्ये आलेले माझे सर्व माझे मायबाप, सर्वांना विनंती आहे, आपल्याला लगेच सार विचार ग्रंथाला प्रारंभ करायचा आहे. सर्वांनी श्रवण करण्यासाठी मध्ये मंदिरामध्ये यायचं आहे. ग्रंथाला प्रारंभ होईल. या रे या रे लहान थोर सर्वांना आहे या ठिकाणी अधिकार, त्याप्रमाणे सर्वांनी श्रवण करण्यासाठी मध्ये यायचं आहे. सद्गुरु महाराज की जय.
सर्व मानवांच्या चरणी नतमस्तक होऊन खरोखर माझं अहोभाग्य समजितो. पुण्य पवित्र असा असणाऱ्या बासर नगरीमध्ये मला ही सेवा करण्याची वामन भारती बापूंनी ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांच्या चरणी नमन करून खरोखर पाहता धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा शीण गेला, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, भाई ठेविता हा पायी जीवंता. खरोखर पाहता संत समागम घडणं हे फार दुर्लभ आहे आणि अशा या पावनभूमीमध्ये ही ग्रंथाचे विमोचन करण्याची सेवा माझ्या हिशाला आलेली आहे. त्याबद्दल सर्व संत सज्जन मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन पुढील कार्याची सुरुवात करत आहे.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदम परम सुखदं केवळ ज्ञानमूर्ते द्वंद्वातीतं गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वाते साक्षी भूतनं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा. सद्गुरु महाराज की जय. श्री दत्तात्रेय नमो नमः. नमन माझे श्री गुरुराजा, साष्टांग प्रणिपात माझा, ज्ञान मार्गासी निरूपिणी योजा, महिमा वेदान्य वर्णावे.
सद्गुरु महाराज की जय. आता नमो संत साधू सज्जनासी, जेणे केल्या राशी उपकाराच्या, परोपकारासाठी देहे कष्टविती, स्वधर्मे सांगती आचरण करोनि जीवास ज्ञान उपदेश, सांगती जगास मूलबीज. प्रसाद म्हणे तया नमस्कार माझा, भाव नाही तुझा सत्य सत्य. त्या संत मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन आजचा सारविचार ग्रंथ, त्यातील प्रथम अध्याय, त्या प्रथम अध्यायाची सेवा माझ्याकडे आलेली आहे मायबापू हो. आणि या ठिकाणी ग्रंथाचं स्तवन करताना मध्वमुनी महाराजांनी त्या दत्तप्रभूची स्तवन केलेली आहे. खरोखर पाहता तो सद्गुरू परमात्मा कसा आहे तर जो गुरुचाही गुरु दत्तात्रेय परम जगद्गुरु, त्या जगद्गुरु परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होतात आणि म्हणत आहेत की देवा तुम्हाला साष्टांग प्रणिपात आहे, साष्टांग प्रणिपात आहे. हे जे काही देहाचे सांग आहेत आणि मनाचे सुद्धा मन बुद्धी चित्त अंतःकरण हे जे काही सर्व आहे त्या ठिकाणी त्या सद्गुरूला समर्पित करावं लागते. काया वाचा मनोभावे आधी शरण सद्गुरुशी जावे, मग हित ते पुसावे सखी बाई. सखी पुसे हो सखेसी, सद्गुरु घरची महिमा कशी, ते बुध सांगावे आम्हापाशी सखे बाई. देवा मला गुह्याचं गुज सांगा म्हणतात. गुह्याचं गुज काय असेल हो? व्यवहारातला गुह्याचं गुज हे प्रत्येकाला कळते आणि प्रत्येक जण करून कळून घेण्याचा प्रयत्न करते मायबापू. परंतु इथं जे गुह्याचं गुज काय सांगा म्हणतात तर ज्ञानाचं जे काही मूळ बीज आहे, ज्ञानाचं जे काही मूळ बीज आहे, देवा आम्हाला तुम्ही काय करा तर ज्ञानाचं मूळ बीज सांगा. आणि ज्ञानाचं मूळ बीज जर सांगलं की काय होते, अज्ञान निघून जाते, त्या अज्ञान अंधकाराला दूर करता येते. म्हणून देवा तुम्ही काय करा तर ज्ञानाचं गुह्यभूत असणारं मूळ बीज आम्हाला सांगा आणि त्या अविद्येपासून सोडवणूक करा. त्यासाठी देवा तुमच्या चरणी आम्ही काय आहोत, नतमस्तक आहोत म्हणतात.
आता तुझ्या आता तुझ्या कृपेविन मज निरोपिले कोण गोपे गुज, ज्ञान अज्ञानाचे बीज, तुझ वाचुनी सर्व थाने निजे.
खरोखर पाहता देवा म्हणतात, तुम्हा वाचून या जगामध्ये तारकच कोणी नाही. कारण गुह्याचा गुज जर सांगाय झालं तर केवळ तुमची कृपा कृपा पाहिजे गुरु महाराजा. तुमच्या कृपे वाचून हे गुह्याचं गुज सांगणं हे शक्यच नाही किंवा मला कुणाला मागता येत येत सुद्धा नाही. का मागताय ना हो? तर दत्त माझी माता, दत्त माझा पिता, बहीण बंधू चुलता दत्त माझा, एका जनार्दनी दत्त हा विसावा, न विचारिता गावा जावे त्यांच्या. ज्यावेळेस तर दत्त महाराज ज्याचा काही विसावा झाले मग त्याला दुसरीकडे गाव विचारायची गरज नाही. कारण सर्वस्वी देणारा मात्याचा लाड आणि पित्याचा लळा पुरविणारा म्हणजे तो सद्गुरू परमात्मा आहे. मात्याचं प्रेम आणि पित्याचं प्रेम वेगवेगळं हे प्रपंचात आहे, परंतु दत्त माझी माता आणि पिता तुम्ही असलेल्या कारणाने देवा मी तुम्हाला काय झालेले आहे, नतमस्तक झालेले आहे. कशासाठी झालो? तर केवळ मला जे ज्ञानाचं गुह्याचं गुण आहे आणि त्या ज्ञानानं काय होते, जिथं ज्ञानाला जिथं ज्ञान येते तिथं काय करते, अविद्या आपोआप निरसून जाते, अज्ञान हे निघून जाते. एखाद्या रूममध्ये एका घरामध्ये अंधकार असेल आणि त्या ठिकाणी आपण दिवा म्हणा, बत्ती म्हणा, लाईट म्हणा चालू केले की काय होते, तिथला जो अंधकार आहे, अंधार आहे आपोआप निघून जाते आणि तिथं ठेवलेली जी काही वस्तू आहे ते वस्तू आपोआप दिसायला लागतात. मग तिथला ते रूम म्हणा, ते जे काही खोली आहे ते पूर्ण काय होते तर दिव्यमय होते, तिथला अंधकार निघून जाते. तद्वत न्यायाने देवा आमच्या ठिकाणी जे काही अविद्या जडलेली आहे, बहुजन्मीचा काम क्रोध
एके ठाई संचार
एके ठाई संचरला, माय बाप साधू संत त्याहीचा मी द्वेष केला, तेने करुणी पाप बहु मोक्ष न होया जीवाला, विनंती गुरुराया.
साधू संत द्वेष केला तेने करुणी पाप बहु.
अंधकार कोणता आहे का? तर बाप्पा आम्ही काय करत आलो, माय बाप सर्वाचा द्वेष करत आलेले आहोत आणि त्याचं पापाचं गटोडं केवढं झालं आमच्या डोसक्यावर. तर गटोडं मोठं झालं की माणसाला वजं घेऊन बी चालताय ना, तेवढं गटोडं आमच्याकडे झालेले आहे देवा. मग तुम्ही काय करा, याच्यापासून सोडवणूक करा आणि ही जी काय अविद्या आहे अविद्या काढून टाका. अविद्या कशाने जाते?
ज्ञानाला जाते आणि ते ज्ञानाचं गुन्ह्याचं गुज सद्गुरू परमात्मा या आम्हाला काय करा तुम्ही सांगा, तुमच्या वाचून सांगणारा कुणी आम्हाला नाही म्हणून.
तैसे माता प्रेमे सप्रेमे बाळकासे, जेवी पुण्या वर्षत आहे दुग्धासे, तैसे तैसे सद्गुरु शिष्यासे कृपा घन वर्षत आहे.
हो.